नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आंबेबहाराबद्दल बोलणार आहे. आंबेबहार फुटायला सुरुवात झाली आहे. लेटचा आंबेबहार, जो की आपला अमरावतीच्या सोबत येतो, म्हणजे अमरावतीचे लोक जे धरतात विदर्भातले, की डिसेंबर 15पासून तर आता अजून पाणी सोडणं सुरूच आहे. हा बागेला पण आपण 2 आठवड्यापूर्वी पाणी सुरू केलेलं आहे पहिलं. तर याच्यामध्ये बऱ्यापैकी फुलं निघत आहे आता. आता खूप छोटे असल्यामुळं आपल्याला व्हिडिओमध्ये ते प्रॉपर दिसत नाही आहे. तर म्हणजे चांगल्यापैकी फुटत आहे बाग. आणि इथून पुढं आता आपल्याला पाणी हे थोडं जास्त जास्त द्यायचं आहे, म्हणजे हे नवती पण आपल्याला मोठी करायची. मी मागील व्हिडिओमध्ये पण बोललेलो आहे की आपल्याला आता ह्या झाडांची कंडिशन बघा, ह्याला जुना पाला कमी झालेला आहे, कमजोर आहे, खराब आहे. आणि नवीन पाला जो आहे, फुलासोबत नवीन पाला जो येतो आहे त्याची काळजी आपल्याला खूप जास्त घ्यावं लागते, तरच आपल्याला पुढचं त्याचं फळाची साईज वगैरे आहे ह्या गोष्टी मॅनेज करता येतं. अशा प्रकारे असं झाड असलं तर हरकत नाही, पण जर आपल्याला झाड पानगळ भरपूर झालेली असली तर त्याला नवीन पालवीची आपल्याला गरज असते, जे की आपल्याला पाणी जास्त देऊन आणि वॉटर सोल्युबल सोडून आपल्याला ते मॅनेज करावं लागते. याला आपण आता बेसल डोस भरून झालेला आहे आपल्याला. आपण अर्लीच ह्या बागेला थोडा अर्लीच भरला आहे बेसल डोस पाणी सोडायच्या आधी. तसं नॅचरली आपण पाणी बाग फुटल्यानंतर बेसल डोस देतो, जेणेकरून बाग जसा फुटेल त्याच्यानुसार आपल्याला ते खताचं प्रमाण ठरवता येईल. अशा प्रकारे कंडिशन आहे. इथून पुढं नवीन आपल्याला माहिती घ्यायची असल्या, माहिती पाहिजे असल्यास बाकीचे व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. आणि डिटेलमध्ये काही औषधं वगैरे काय मारायचे काय नाही, खत कधी टाकायचे याची डिटेल माहिती आहे. तर त्याच्यावरून तुम्ही माहिती घेऊ शकता किंवा एक फोन करून पण विचारू शकता. दुसरा विषय याच्यामध्ये असे सागाची लागवड झालेली आहे दोन झाडाच्या मध्ये, प्रत्येक झाडाच्या मध्ये म्हणजे साळणी वगैरे आता एवढ्यातच झाली मागं. तर आता ही पद्धत चांगली की वाईट अजून एक कळायचं आहे आपल्याला. तसं माझ्या मते तरी हे पुढं त्रासदायक ठरू शकते, त्याच्यामुळं शेतकरी बांधवांनी असं काही प्रयोग करू नये. उत्पन्न डबलचं ठीक आहे, पण संत्र्याला जर मोकळीक ठेवली तर संत्र्याचं उत्पन्न पण तेवढंच येणार, आणि ह्याचं जर सावली तयार झाली तर बाग फुटायला त्रास होणार आणि बाग ग्रोथ चांगली होणार नाही. त्याच्यामुळं असा प्रयोग करू नये शेतकऱ्यांनी. धन्यवाद.